25/7/2024 रोजी महासभा घेतली आणि महासभा घेऊन त्या जागेविषयीचा ठराव केला. परंतु आमदारांना धीरच नाही, त्यांना तर त्यांचं महल बांधायचं आहे तिथं. आत्ताच्या आत्ता ती जागा माझ्या नावावर आहे. महापालिका प्रशासनाने सांगितलं का असं होत नाही, सर्व हरकती मागवावी लागतील, त्या हरकतीला महिनाभराचा कालावधी द्यावा लागेल, कोर्टात केसेस चालू आहे, ती जागा महापालिकेची आहे, तुमची नाही, ते पहिले निकाल लावून घ्यावे लागतील. त्यांनी एकतर महापालिकेचा दावा फेटाळावा. परंतु आमदार महोदयांना धीरच नाही, कारण की ती 9-9.5 हजार स्क्वेअर फूटची जागा आहे, ती जवळपास आज बाजार भाव माझ्या मते तरी 17 ते 18 कोटी रुपये असावा. ते आरक्षण उठवताना तुम्ही ते आरक्षण का उठवताय, तर त्याच्यात पब्लिक इंटरेस्ट असावा, पब्लिकसाठी उपयोगात येणारा काही विषय असेल त्याच्यासाठी तो आरक्षण उठवला पाहिजे. तर आमदारांचं असं म्हणणं आहे का मी या धुळे शहराचा प्रतिनिधी आहे, म्हणजे मी पब्लिक आहे आणि माझा त्याच्यात इंटरेस्ट आहे, म्हणजे आला पब्लिक इंटरेस्ट, म्हणून ते जागेचं आरक्षण उठवून टाका. आणि साहजिक आहे, डॉक्टर आहेत ते, ते पब्लिकचे प्रतिनिधी आहेत, म्हणजेच ते पब्लिक आणि त्यांचा इंटरेस्ट म्हणजे पब्लिकचा इंटरेस्ट, म्हणून ते आरक्षण उठवा असं त्यांचं म्हणणं. आरोप मी लावत नाही. एकीकडे 6/8ला तुम्ही पत्र पाठवतात, सर्व शासकीय कारवाया पूर्ण करा, हरकती मागवा, अमुक करा, डमुक करा, आणि लगेच तुम्ही दुसरं पत्र पाठवतात का ताबडतोब कुठलीच वाट न बघता अटी शर्तीवर आरक्षण उठून त्यांना जागा देऊन टाका आणि प्रस्ताव आमच्याकडे पाठवा. हे आमदारांचं रचलेलं मोठं षडयंत्र आहे आणि हे अतिशय गंभीर आहे.
अशा प्रकारे जर प्रत्येक माणूस जागा लुटायला लागला तर धुळे शहरातील एकही जागा शिल्लक राहणार नाही. मी मागणी करणार आहे आणि जरी नाही झालं काही तर मी कोर्टात PIL दाखल करेन, परंतु या धुळे शहराचं नागरिक म्हणून मी माझ्या शहराची जागा असं कोणालाही लाटू देणार नाही. जर याच्यावर कोणाला काही विचारायचं असेल.
मी स्वतः प्रवीण केला आयुक्त महसूल यांना याबद्दल सर्व तक्रार आणि त्यांना सांगितलं, पहिल्यांदा महसूल खात्यामध्ये जबाबदारी फिक्स करा आणि ज्यांनी एवढी उथलपुथल केली त्या अधिकाऱ्यांवर कारवाई करा. भूमाफिया फारुख अकबर शहा आमदार यांनी हडप केलेले आहे, हडप केलेले आहे. आता मी एक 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 गोष्टी बाहेर काढतोय. काय त्यांनी मला माफ करा. आता मी त्याच्या भानगडी करतो. काय हो सर.
भैयासाहेब, एक प्रश्न आहे. आधी अनुप अग्रवालनी आणि नंतर आज अनिल गोटे यांनी पत्रकार परिषद घेऊन असा आरोप केला आहे की तुम्ही भूमाफिया आहे, त्याच्यावर तुम्हाला काय म्हणायचं आहे?
आता हे बघा, त्याची लायकीने माझ्यावर बोलणे आहेत की पण
आज अनिल गोटेंनी पण तोच आरोप केला.
बरं, आता मी आपल्याला सांगू इच्छितो, आपण मला चांगल्या प्रकारे ओळखता, मी कुठे राहतो, माझा जन्म कुठे झालेला आहे. ती जी जागा आहे ती आमच्या वक्फ बोर्डाची आहे आणि त्या वक्फ बोर्डाचे खिदमतगार माझे आजोबा होते आणि तेव्हापासून आता आमची चौथी पिढी सुरू आहे तिथे. आणि कुठे आम्ही हे भूखंड म्हणजे गैरव्यवहार केला तुम्ही सांगा. आता हा जे आहे अनिल गोटेचा आणि अनुप अग्रवालचा एक कुटील डाव आहे. म्हणजे त्यांचं असं आहे, त्यांचं मनात की जे माजी खासदार सुभाष भामरेंनी जे वक्फ बोर्डाची जागा बळकावलेली आहे आणि तिथे खूप मोठा हॉस्पिटल बांधलेला आहे आणि तिथे एक बंगलासुद्धा बांधलेला आहे. त्यानंतर त्यांची भाजपची जे माधुरी बोरसे आहे त्यांनी पण वक्फ बोर्डाच्या जागेवर हॉस्पिटल, सुसज्ज हॉस्पिटल आणि घर बांधलेलं आहे. त्यानंतर त्यांचे जे माजी महापौर नाना करपे यांनीसुद्धा आमच्या वक्फ बोर्डाची जागा बळकावलेली आहे आणि त्यांच्यावर कारवाई व्हावी म्हणून हे सर्व आटापिटा अनुप अग्रवाल आणि अनिल गोटे करतायत.
त्यांचं असं म्हणणं आहे 2023 पर्यंत तुम्ही जी जागेची मागणी केलेली ती जागा याच्याकडे होती बा, मनपाकडे, आणि अचानक कसं काय वक्फ बोर्डाचे झाले?
ती सुरुवातीपासून वक्फ बोर्डाची जागा आहे. 1964 पासूनचे उतारे वगैरे आमच्याकडे आहे आणि त्याची रीतसर सुनावणीसुद्धा झालेली होती 14 वर्षापूर्वी, म्हणजे 2010ला सुद्धा जिल्हाधिकारी आणि प्रांत अधिकाऱ्यांकडे हिअरिंग झालेली होती रीतसर. आणि जी वक्फ बोर्डाची जी जागा आहे त्याचा मालकी हक्क कधीही संपू शकत नाही. जर कोणी ॲक्वायर करून घेतली आणि ताबा जर करून घेतला तरीसुद्धा ती जागा वक्फ बोर्डाचीच राहील. आणि आता ती हिअरिंग झाल्यानंतर त्यावेळेस प्रांत अधिकारी आणि जिल्हाधिकाऱ्यांनी असा निष्कर्ष काढलेला होता की सदरची जागा ही नामी वर्ग 2ची असल्यामुळे वक्फ बोर्डाची च्या मालकीची आहे, म्हणून महानगरपालिकेचं नाव त्यांनी त्यावेळेस कमी करून दिलेलं होतं. आता नंतरसुद्धा 8 महिन्यापूर्वी महानगरपालिकेने अपील दाखल केली होती आणि आताचे जे प्रांत अधिकारी आहेत त्यांनी सुद्धा हिअरिंग घेऊन आणि त्या निकाल त्यांची जी अपील आहे ती फेटाळलेली आहे आणि त्या उतार्यावर नगरपालिकेचं नाव कमी करून आणि वक्फ बोर्डाचं नाव लावलेलं आहे.